आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
BS Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये.
कापड म्हणजे BSC.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जातीनिहाय जनगणनेवरून काँग्रेस आक्रमक. महाराष्ट्र, हरियाणासह चार राज्यातील विधानसभा निवडणुकीत जातीनिहाय जनगणनेच्या मुद्द्यावर काँग्रेसकडून आक्रमक प्रचार केला जाणार आहे. मात्र अनुसूचित जातींच्या आरक्षणामध्ये कोट्यांतर्गत कोटा ठेवण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाबाबत काँग्रेसमध्ये संदिग्धता असल्याचे स्पष्ट झाले आहे. काँग्रेसने राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी पक्षाच्या मुख्यालयात विविध राज्यांचे प्रदेशाध्यक्ष, प्रभारी व काँग्रेस समितीतील सदस्यांची महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड व जम्मू काश्मीर या चार राज्यातील विधानसभा निवडणुकीतील रणनीती व प्रचाराची दिशा या दोन मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये जातीनिहाय जनगणनेवरून काँग्रेस आक्रमक होणार असल्याचे संकेत स्पष्टपणे मिळाले आहेत. त्यामुळे चार राज्यातील प्रचाराचा मुद्दा देखील हाच राहील असे दिसून येत आहे.
मोहम्मद युनुस यांनी साधला हिंदू धर्मियांशी संवाद. बांगलादेशचे पंतप्रधान मोहम्मद युनुस यांनी हिंदू समाजातील प्रमुख व्यक्तींची येथील प्रसिद्ध ढाकेश्वरी मंदिरात भेट घेतली. बांगलादेशमध्ये हिंदू समुदायाविरोधात झालेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर हा संवाद महत्त्वाचा मानला जात आहे. सरकारच्या कामगिरीबाबत भाष्य करण्यापूर्वी नागरिकांनी संयम ठेवावा, असे आवाहन युनुस यांनी केले. युनुस यांनी 8 ऑगस्टला अंतरिम सरकारचे प्रमुख या नात्याने सूत्रे हाती घेतली. तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना यांच्या सरकारविरोधातील संघर्षादरम्यान अनेक ठिकाणी अल्पसंख्याक हिंदू समाजाची मंदिरे, त्यांच्या मालमत्ता तसेच व्यापारी आस्थापनांचे जमावाने नुकसान केले होते. त्यामुळे युनुस यांनी हिंदू समाजाशी ढाकेश्वरी मंदिरात संवाद साधला. हे मंदिर महत्त्वाचे शक्तिपीठ मानले जाते. आम्ही जर अपयशी ठरलो तर टीका करा, असे आवाहन युनुस यांनी यावेळी केले. जिल्हा क्रीडांगणावर गुरुवारी सकाळी होणार स्वातंत्र्यदिनाचा कार्यक्रम. स्मार्ट न्यूजच्या वतीने सर्व प्रेक्षक आणि वाचकांना स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पूर्वसंध्येला हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीने गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता जिल्हा क्रीडांगणावर ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री सतीश जारकीहोळी उपस्थित राहणार आहेत. त्या ध्वजारोहणानंतर पथसंचलन आणि स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार आदी कार्यक्रम होणार आहेत. तसेच सायंकाळी 5 वाजता कुमार गंधर्व रंगमंदिरात मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि संगोळी रायण्णा यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम होणार आहे. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी सहभागी होणार आहेत, असे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीला प्रारंभ, मूर्तिकारांची लगबग सुरू. शहर आणि ग्रामीण भागाला गणेशोत्सवाचे वेध लागले आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे सक्रिय झाली असून मूर्तिकारांची लगबग देखील वाढली आहे. मूर्तींना रंगकामाला वेग आला आहे. ग्रामीण भागातील सार्वजनिक मंडळांनी गणेशोत्सवासाठी पूर्वतयारीस प्रारंभ केला आहे. त्याचप्रमाणे शहर भागात घरगुती गणेश मूर्तींची नोंदणी करण्यास प्रारंभ झाला आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक गावात गणेश मूर्ती विक्रीसाठी स्टॉल सज्ज झाले आहेत. परराज्यातून तयार मूर्ती आणून विक्रीसाठी ठेवण्याचे प्रस्थ देखील वाढले आहे. रंगकाम न केलेल्या मूर्ती परराज्यातून आणून त्यावर रंगकाम करण्याचे काम स्थानिक मूर्तिकारांनी सुरू केले आहे. विघ्नहर्त्या गणेशाचे आगमन केवळ 25 दिवसांवर येऊन ठेपले आहे. लायन्स क्लबच्या वतीने देशभक्तीपर गीतगायन स्पर्धा संपन्न. लायन्स क्लब ऑफ बेळगाव आणि लिओ क्लब यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने देशभक्तीपर गायन स्पर्धा घेण्यात आली. येथील BK model शाळेच्या सभागृहात या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी लायन्स क्लबचे माजी प्रांतपाल श्रीनिवास शिवणगी यांच्यासह प्रभाकर शहापूरकर, दया शहापूरकर, उदय वळवी, सतीश पाटील, BK model हायस्कूलचे मुख्याध्यापक SN Joshi, परीक्षक श्रीधर कुलकर्णी, संगीता कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक मराठी विद्यानिकेतन, द्वितीय ज्ञान प्रबोधन मंदिर, तृतीय गुड शेफर्ड स्कूल आणि उत्तेजनार्थ MV Herwadkar आणि बालिका आदर्श हायस्कूल यांना क्रमांक देण्यात आले.
मेहंदी प्रशिक्षण शिबिराला उत्तम प्रतिसाद. येथील VM Shanbhag Marathi शाळा आणि MR Bhandari Kannada शाळेतर्फे विद्यार्थिनींसाठी आयोजित मेहंदी प्रशिक्षण शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला. विद्यार्थिनींच्या समूह नृत्याने सोमवारी या शिबिराची सांगता झाली. सांगता कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिंबा नाडकर्णी या होत्या. मेहंदी कला तज्ज्ञ संजना शिगीहळ्ळी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिर विनामूल्य घेण्यात आले. गायत्री शिंदे आणि रेखा कट्टी यांनी प्रास्ताविक केले. विनोदिनी ककमरी यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. मुख्याध्यापिका गायत्री शिंदे, सावित्री नायक, मुख्याध्यापक PS Khangaonkar, Vaijnath मठ आदी मान्यवर उपस्थित होते. कुद्रेमानी हायस्कूल येथे पालक मेळावा संपन्न. दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ बेळगाव संचालित कुद्रेमानी हायस्कूल येथे शनिवारी पालक मेळावा झाला. अध्यक्षस्थानी शाळा सुधारणा समितीचे सदस्य परशुराम गोवेकर होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून हिंडलगा ग्रामपंचायतीचे सदस्य DB Patil उपस्थित होते. प्रारंभी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन DB Patil यांनी केले. दीपप्रज्वलन शाळा सुधारणा कमिटीचे सदस्य Gundu Patil, Kallappa Patil, MP Gurav, JS Patil यांच्या हस्ते करण्यात आले. प्रभारी मुख्याध्यापक MB Shedbale यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. शिक्षक MO Kokitkar, JN Khannukar यांनी मार्गदर्शन केले. पालकांनी विविध समस्या मांडल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SB Patil यांनी केले, तर आभार प्रदर्शन SM Gurav यांनी मानले. मजदूर नवनिर्माण संघातर्फे गावकऱ्यांमध्ये जागृती पदयात्रा. मजदूर नवनिर्माण संघ आणि जागृती महिला वक्कूट संघटनेच्या वतीने हुक्केरी तालुक्यातील दड्डीजवळच्या गुडनट्टी आणि आळदाळ गावात सामाजिक जागृतीसाठी पदयात्रा काढण्यात आली. सरकारी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर शिवाजी कागणीकर व डॉक्टर गोपाळ दाभडे यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा काढण्यात आली. यावेळी संघटनेतर्फे यल्लाप्पा गस्ती, महानंदा तळवार, सुवर्णा कुठाळे, गुडनट्टी शाळेच्या मुख्याध्यापिका बडिगेर, आळदाळ प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पुजेरी व शाळेच्या शिक्षकांनी दोन्ही गावातील शालेय विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांना मार्गदर्शन केले. गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनीतर्फे वाचनकट्टा उपक्रम संपन्न. राज्य मराठी विकास संस्था मुंबई व गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनी यांच्या वतीने वाचनकट्टा या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ शिक्षक व निवेदक BB Shinde यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पुस्तकांची ओळख व्हावी, पुस्तकांचे विद्यार्थ्यांनी परीक्षण करावे यासाठी हा वाचनकट्टा उपक्रम हाती घेतला जाणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. या पहिल्या वाचनकट्ट्यासाठी विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी संवादाचे सादरीकरण कसे करावे याविषयी माहिती देण्यात आली. यामध्ये शिक्षिका मुक्ता कलखांबकर, स्नेहल पोटे व विद्यार्थी प्रथमेश चांदिलकर, प्रसाद मोळेराखी, ऐश्वर्या कंगराळकर, यश गुगरट्टी व रघुवीर देसाई यांनी सहभाग घेतला होता.
जिल्हा आपत्ती निवारण प्राधिकरणाची बैठक संपन्न. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे घरांच्या पडझडीसह पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची लवकरात लवकर भरपाई देण्यात येणार आहे. नुकसान झालेल्या घरांची माहिती पोर्टलवर अपलोड करण्यात यावी, तर कृषी आणि बागायत पिकांच्या झालेल्या नुकसानीचा संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त पाहणी करून पोर्टलवर नुकसानीबाबत अहवाल द्यावा, अशी सूचना जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी अधिकाऱ्यांना केली. जिल्हाधिकारी कार्यालयात मंगळवारी जिल्हा आपत्ती निवारण प्राधिकरणाची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. जिल्ह्यामध्ये नुकसान झालेल्या घरांची माहिती उपलब्ध आहे. या संदर्भात लवकरात लवकर भरपाई देणे गरजेचे आहे. भरपाईमध्ये कोणत्याही प्रकारे विलंब होऊ नये, अशा सूचना त्यांनी केल्या. हुक्केरी, अथणी, चिकोडी या तालुक्यांमध्ये अधिक प्रमाणात नुकसान झाले आहे. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन सर्वेक्षण करावे. तहसीलदार, कृषी खात्याच्या व बागायत खात्याच्या अधिकाऱ्यांनी समन्वयाने पथकांची नियुक्ती करून आठवडाभरात सर्वेक्षणाचे काम पूर्ण करावे, अशी सूचना त्यांनी केली. जिल्ह्यात पावसामुळे 100 किलोमीटर रस्त्यांचे नुकसान झाल्याची माहिती असून याबाबतचे सर्वेक्षण करून नवीन रस्ते दुरुस्तीसाठी अहवाल देणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले.